त्यांना तुमच्या गळ्यात कितीच मिळे गे असला कोंबा? ओके, कितीच मिळे त्यांना?
कितीच मिळे म्हणजे?
आता 400 रुपये घेतलाय गुल्यात तो.
700 रुपये?
हा.
का खला डोळे झाकून आणले?
हा?
700 रे या खाली आणून दिले ते.
तो जो ननगड जातो एकटा.
हो, 700.
आणि खरंच घे.
काय फुलं आहे बाई.
हा?
1 किलो पड्याल.
1 किलो पड्याल? हा? हा. आता खल्या देवास मारू आता.
खल्या देवास तळी तुंबाच्या ह्यानं आणल्या नाही खल्या देवास.
आता बत पिल्लूच 500 रुपये गुल्यात बारक.
पिल्ला देत लई का बोलायचे.
हा.
ते देवकी.
त्यांना तुमच्या ह्याच्यात कितीच घेत ते कोंबे? काय असले फार्मातले आहेत का गावठी आहेत वर?
फार मोठं म्हणतो आम्हाला.
फार्मात म्हणता.
ते लई साजरं करता बाजार. ते बी लई साजरं नाही बघ गोष्टीचं. गोमचा.
त्या गुगललाच बी बोलू नये जेवणास.
बोलू.
गुगलला.
अहो, ती ही नी काय गे ते?
कोणती?
त्या गणपती बायकोनी सगळ्यात हसी येत्या.
हा.
काय हे करूल्याची बोलली घालून कुठे या?
घालू नको, हा.
सगळे आमची ती गाडी
गाडी दुरलता काय की?
बाडी.
जेवल्याशिवाय बॉडी सुधारते.
कशी गे बॉडी?
जीवास बरं लागलं की जेवलात.
हा. कशी बॉडी?
किरकिरा जीवास हे नाही खाऊ का? किती का राजा कवडी जाण्याची.
त्यातलं काय काय घू सांग, कोंब्यातलं मुंडी, डोके सगळं टाकू आणि ते.
होय.
होय, डोका भाजून खाता जातो.
होय गे?
डोके खाता आणि.
कोंब्याचे डोके भाजले चालता.
काय रे बाबा.
कधी भाजून खाऊन असा.
हा.
खाई नाही त्यांना गुंडू मामा टकली.